आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या वेळी जाणून घेऊया देवपूजनात किंवा कुठल्याही शुभ कार्यात होम करीत असताना होम कसा करावा, हवन कसे करावे, समिधा कोणकोणत्या वृक्षाच्या असाव्यात, तूप कोणते असावे, हवनात टाकायची किंवा आहुती म्हणून टाकायची हवीर द्रव्ये कोणती व कशी असावी, होम कार्यात लागणारी पात्रे कोणकोणती व ती कशी असावीत, वास्तुशांती, विवाह, नवचंडी अशा अनेक धार्मिक कार्यात होम हवन केले जाते किंवा ज्यावेळी मोठे यज्ञ केले जातात त्यावेळी त्यानुसार समिधा, आहुतींची द्रव्ये हे मोठ्या प्रमाणावर असतात. पण घरगुती किंवा विशेष पूजनात हे थोड्या प्रमाणात असतात. ते कितीही असोत पण कसे असावेत ज्यामुळे आपणास म्हणजे पूजन करत्यास त्याचे फल उत्तमरित्या प्राप्त होईल. एक समिधा. आजकाल तर समिधा देखील पूजेच्या दुकानात विकत मिळतात, त्यामुळे त्यांची जास्त शोधाशोध करण्याची आवश्यकता नसते. पण त्या जर कमी प्रमाणात उपलब्ध असतील तर मात्र त्या वृक्षाचे काष्ट तेथे जाऊन आणावे लागतात. यात समिधा अंदाजे 6 इंचाची लांब असावी, सरळ असावी, तुटकी किडकी व पायाखाली तुडवलेली नसावी. उंबर, पिंपळ, पळस, आघाडा, शमी, खैर या वृक्षांच्या समिधा असाव्यात. या उपलब्ध नसतील तर ज्या वृक्षाच्या उपलब्ध होतील त्या घ्याव्यात. 2. तूप. होमात आहुती टाकण्यासाठी व देवपूजनात अनेक कार्यासाठी गाईच्या दुधापासून तयार केलेले शुद्ध तूपच वापरावे. पण जर ते उपलब्ध नसेल तर म्हशीचे तूप घ्यावे, तेही उपलब्ध नसेल तर शेळीचे घ्यावे, तेही उपलब्ध नसेल तर काळ्या तिळाचे तेल वापरावे. हे सर्व पर्याय आहेत, पण प्रथम प्राधान्य मात्र गाईच्या दुधापासून बनवलेल्या शुद्ध तुपास आहे. 3. हवीर द्रव्ये म्हणजे प्रत्येक होमात आहुती स्वरूपात जे पदार्थ टाकले जातात त्यास हवीर द्रव्ये असे म्हणतात. त्यात भात, तांदूळ, जव, गहू, खीर, काळे तीळ, साळीच्या लाह्या, उसाचे गरे, डाळिंबाचे दाणे, उडीद, तीळ, मोहरी, दही व मिश्र द्रव्ये म्हणजे यातील काही द्रव्ये एकत्र करूनही त्यांच्या आहुत्या दिल्या जातात. होमहवन कोणत्या पूजनात कोणत्या कामना पूर्तीसाठी करीत आहोत यावर हवीर द्रव्ये अवलंबून असतात. 4. आहुत्या. प्रत्येक देवदेवतांचे ग्रहांचे मंत्र व आहुत्या किती यांची निश्चित संख्या असते. जर निश्चित संख्या नसेल तर 108 आहुत्या किंवा 28 किंवा 8 आहुत्या द्याव्यात. तसेच प्रत्येक देवदेवतांसाठी कोणते हवीर द्रव्य घ्यावे तेही ठरलेले असते. जसे की नवग्रहांसाठी समिधा, तांदूळ व तूप ही 3 द्रव्ये असतात. प्रत्येक द्रव्यासाठी आहुतीचे मंत्र देखील वेगवेगळे असतात.
5. चरुस्थली. शिजवलेला भात किंवा तांदूळ काढण्यासाठीचे हे पात्र असते. यात हवनात आहुती देण्यासाठीचे द्रव्य ठेवले जाते. 6. प्रोक्षणी. हे 8 अंगुले लांब व 4 अंगुले खोल पात्र असते. हे शिसवाचे किंवा टेंभुर्णीच्या लाकडापासून तयार केले जाते. 6. दरवी किंवा स्त्रुक. हे पळसाचे किंवा खैराच्या लाकडापासून बनवलेले 13 अंगुले लांब व 6.5 अंगुले खोल पात्र असते. हे पूर्णाहुतीच्या वेळी वापरले जाते. 7. स्रुवा. हे 12 अंगुले लांब दांड्याचे व अर्धा अंगुल खोल असते. होमात तुपाची आहुती देण्यासाठी याचा वापर केला जातो. 8. प्रणिता. याचा उपयोग उदक प्रोक्षणासाठी केला जातो. हे 6 अंगुले चौरस आकाराचे असून दांडा 4 अंगुले लांब असतो. 9. आज्य पात्र. हे काशाचे किंवा मातीचे पात्र असते. हे 6 अंगुले चौडे असते. होमासाठी लागणारे तूप ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. 10. स्थंडील किंवा होमकुंड. हे ठराविक मापाच्या विटांनी बनवलेले असते. होम कशासाठी व किती लहान मोठ्या कार्यात करीत आहोत त्यावर त्याचा आकार अवलंबून असतो. हे गाईच्या शेणाने सारवले जाते. ते बाहेर मंडपात असेल तर स्थिर असते, पण आता सोयीसाठी तांब्याचे किंवा लोखंडाचे लहान मोठे स्थंडील वापरले जाते. हे स्थिर नसते. हे शक्यतो ब्राह्मण पुरोहित स्वतः घेऊन येतात व सोबत पुन्हा घेऊन जातात. या सर्व गोष्टी जरी शास्त्रानुसार असल्या तरी देखील त्या उपलब्ध होतीलच असे नाही. त्यामुळे जो पर्याय उपलब्ध असेल व ब्राह्मण पुरोहित यांना तो योग्य वाटत असेल तो पर्याय निवडावा व होम हवनाचे कार्य पूर्ण करावे. थोडक्यात विधीनुसार कार्य केल्यास त्याचे पुण्यफल प्राप्त होतेच. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.